महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? 1 मे 1960ला झाली. एक लहरे औष्णिक केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये एक लहरे औष्णिक केंद्र आहे. सिद्धिटेक हे अष्टविनायक ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? सिद्धिटेक हे अष्टविनायक ठिकाण अहिल्यादेवीनगर या जिल्ह्यात आहे. चंदनपुरी घाट कोठून जाताना लागतो? चंदनपुरी घाट पुणे ते नाशिक या ठिकाणी जाताना लागतो. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन रॉय यांनी केली. सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा झाला? सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831ला झाला. अभिनव बिंद्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अभिनव बिंद्रा हा खेळाडू निशाणेबाज या खेळाशी संबंधित आहे. पोंगल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? पोंगल हा सण तामिळनाडू या राज्यामध्ये साजरा केला जातो. चोडी हे अहिल्यादेवीचे जन्मस्थान कोणत्या तालुक्यात आहे? चोडी हे अहिल्यादेवीचे जन्मस्थान जामखेड या तालुक्यात आहे. पंडित हरिप्रसाद चौरसिया हे कोणते वाद्य वाजविण्यासाठी प्रसिद्ध आहेत? पंडित हरिप्रसाद चौरसिया हे बासुरी वाजविण्यासाठी प्रसिद्ध आहेत. बालकवी हे कोणत्या कवीचे टोपण नाव आहे? बालकवी हे त्र्यंबक बापूजी ठोंबरे या कवीचे नाव आहे. भंडारदरा हे धरण कोणत्या नदीवर आहे? भंडारदरा हे धरण प्रवरा नदीवर आहे. संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर या किल्ल्यावर झाला. दीक्षाभूमी हे स्थान कोणत्या शहरात स्थित आहे? दीक्षाभूमी हे स्थान नागपूर शहरात स्थित आहे. भारतामध्ये केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम कोणत्या साली लागू झाला? भारतामध्ये केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम 2005 साली लागू झाला. लक्षद्वीप बेटे कोठे आहेत? लक्षद्वीप बेट अरबी समुद्रात आहे. धरमतरची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? धरमतरची खाडी रायगड जिल्ह्यामध्ये आहे. ग्लुकोमा हा रोग कोणत्या अवयवास होतो? ग्लुकोमा हा रोग डोळ्यां या अवयवास होतो. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोठे आहे? आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय हेग या ठिकाणी आहे. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक पंडित जवाहरलाल नेहरू आहेत. महाराष्ट्रात कोणत्या साहित्यिकाचा जन्मदिवस हा मराठी दिवस म्हणून साजरा केला जातो? विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्म मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते? मराठवाड्यातील पैठण शहरास दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते.